रात्रीचे बारा वाजले, तर सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आता तुम्ही सर्वजण बाबा महाकालच्या शिखरचा तुम्ही दर्शन करताय बघा, बोला Jai Shri Mahakal. आणि इथे जी म्हणजे आरती होते ना, म्हणजे आम्ही कसं तुम्हाला बोलतोय, तुम्ही जर Mahakal बाबांची भस्म आरती घेतली नाही तर काहीच नाही घेतला, तसे इथे पण हरिसिद्धी मातेची जर तुम्ही आरती नाही घेतली तर काहीच नाही घेतणार. एवढा भारी फील आहे ना, अंगावरती काटे उभे राहतात. Jai Shri Mahakal. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओच्या टायटलवर ना आणि थंबनेलवर ना समजलं असेल आम्ही कुठे चाललो. तर आज आहे एकतीस डिसेंबर.
तुम्हा सगळ्यांना आमच्याकडून happy new year.
New Year.
तुमचा येणारा जो नवीन वर्ष आहे खूप खूप चांगला जावो ना.
खूप खूप चांगला जावो.
तर आपण Mahakal बाबांचं दर्शन घेऊया, सगळ्यांसाठी प्रे करूया की सगळ्यांचा एक पूर्ण वर्ष चांगला जावो, ज्यांचे पण जे काही प्रॉब्लेम्स असतील ते सगळे ठीक होतील. खरंच आम्ही मनापासून या टाइमला प्रे करणार, सगळ्यांसाठी करणार.
हम्म
जे जे आपले युट्यूब फॅमिली आम्हाला भरपूर प्रेम करतात, सपोर्ट करतात, त्यांच्यासाठी खूप खूप आम्ही चांगले प्रेयर्स करणार. ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगला पण आपण जाणार, कारण ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगला आम्ही पहिले पण गेलेलो, पण बोलतो ना खूप गर्दी होती.
ओंकारेश्वरचा मेळ, हा
या टायमिंगला गर्दी असणार, पण ते मनापासून एकदम म्हणतात ना, इच्छा जागृत झाली की बाबांचं दर्शन करूया ओंकारेश्वरला पण जाऊन.
आम्ही म्हणजे ठरवलेलाच आहे का काय पण करायचं, पण या वर्षी पहिला दिवस Mahakal बाबांच्या चरणीमध्येच आपण करायचा.
हा हो हो.
तर चला कंटिन्यू, आता ओला बुक केलेली आहे, आता पाच मिनिटात येणार आहे, तोपर्यंत पटकन आपण Mahakal बाबांची पूजा करून घेऊया. जाता जाता बघा मयूर दादानी फोन केला, फॅमिली. अच्छा अच्छा, हा घे दादा, बरं झालं फोन केला, नाहीतर आम्ही बाहेर जाणार होतो आता. आणि न्यू इयरच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वात पहिले तुम्हाला विश करतोय हा, हॅपी न्यू इयर. चला चला दादा, आता आपली ओला पण आले, चला जाऊया पटापट. ते स्टेशनला पोहोचलो होत आणि ट्रेन पण टायमिंग वरती भेटली ना आपल्याला.
हो,
तर आता ट्रेन चालू झालेली आहे, हे बघा पावणे दहा वाजलेत आणि आता आम्ही जेवायला घेतो, भूक लागली.
भूक लागली.
तर जेवायला बघा काय काय आणलंय स्नेहाने. हा काय
मटर पुलाव.
मटर पुलाव, या सर्वांनी जेवायला.
सुगंध कसला भारी आलाय ना, थंड झालंय बघा कसं झालंय ना, आता कसं पण होईल ना.
हा हम्म हा हा सुगंध भारी निघाला ना पण. आणि मटर पुलाव सोबत बघा स्नेहाने माझी स्पेशल भाजी आणली आज, फेवरेट, एकदम फेवरेट चवलीची भाजी.
फेवरेट, त्यांना चवली खूप आवडते. आता सगळं थंड झालंय. कधी बनवलं?
काय नाही, अरे मी काही घे, तू नको टेन्शन घेऊ.
लवकर बनवलं ना
हा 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 चवलीच्या भाजीला पण काही सुगंध निघालाय, एकच नंबर, भारी सुगंध ना.
हो.
असं वाटतं का लग्नामध्ये कसं चवलीची भाजी बनवून देतात तसं सुगंध आहे.
लास्ट टाइम पण मस्त झालेली ना चवळीची भाजी.
हम्म, छान झाली. आणि शेवटी हा तुम्ही लोणचा बघताय. सानूला सांगितलं जेवायला, पण ती सांगते का मी नंतर जेवणार, कारण तिने आता मगाशी मॅगी खाल्ली ना, अर्धा तास झालाय फक्त मॅगी खाऊन.
हो हो.
पहिला आता आम्ही जेवून घेतो, जेवून झाल्यावरती बोलूया. माझ्या मांडीवरती झोपली स्नेहा, तिथे मम्मी सोबत मम्मी सोबत बोलते.
मम्मीचा फोन आलाय.
आणि आता सव्वा अकरा वाजले आणि आता आम्ही वापीला पोहोचलो. वापी स्टेशन आहे.
हो,
ट्रेन पूर्ण भरलेली आहे.
सगळे झोपलेत आणि आणि फक्त आपणच जागे आहोत ना.
हा हो. तर आता ट्रेन निघाली वापीवरनं. रात्रीचे बारा वाजले, तर सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप शुभेच्छा.
अरे बघा इथे सर आहेत. सर आपका नाम क्या है?
गजेंद्र सिंह.
गजेंद्र सर. तर आपल्यासोबत सेलिब्रेशन करण्यासाठी चला कट कर, फूक मार.
हा, सेलिब्रेटसाठी आले. चल आता केक आण. फुगा.
Happy new year.
Sorry हा, अभी जैसे celebration. Happy new year.
Happy new year.
चलिए हा.
तर या सर्वांनी केक खायला. सानूला पहिला बरं.
सानूला परत Happy new year.
Very good.
पप्पाला आता happy new year.
Hmm Sanu happy new year.
पडेल पडेल.
घे, अरे पण घे.
खा ना, चल खा पडेल.
या सर्वांनी केक खायला किती छान लागते ना, बेकरी मधला आहे,
टेस्टी आहे ना? हो. बेकरी मधलं ऍक्च्युली फ्रेश असते खूप.
मस्त आहे ना.
हम्म.
तर फायनली आता आम्ही केक कटिंग केलेला आहे. छोटूसा आणला होता सेलिब्रेशन करण्यासाठी, कारण मोठा आणला असता तर तिघांना संपला नसता आणि उद्या सकाळपर्यंत खराब झाला असता, बरोबर ना?
तर आता बघा आम्ही छोटूसं सेलिब्रेशन केलंय. आम्हाला वाटतं की सगळेही केलंच असेल, कारण आता न्यू इयर बोलल्यावर आपण एक पूर्ण वर्ष संपतोय आणि नवीन वर्ष स्टार्ट होत आहे, तर छोटं सेलिब्रेशन तर बनतोय.
हो बरोबर.
आणि खरंच त्याच्या बदले मी खाईन.
बघा सानू पण तुम्हाला देते केक.
<laughs> अच्छा, तीच खाणार आहे.
ओके. हा
तर बघा आम्ही ना एक वर्ष याच्या अगोदर म्हणजे दोन हजार चोवीसचं सांगते, जेव्हा होता लास्ट इयर, दोन वाजेपर्यंत मी ऑर्डर कंप्लीट करत होते लास्ट इयर.
हा हा गेल्या वर्षी बरोबर.
खूप खूप हेक्टिक होता तो दिवस आमचा, कारण मी एवढे ऑर्डर घेतले ना की ते संपत नव्हते आम्हाला.
हम्म, थांब सानू, मम्मीला पण दिसले पाहिजे.
आणि आता आम्ही नवीन वर्ष असं सुरुवात करतोय की बाबांचा आशीर्वाद घेणार, तुम्हाला सगळ्यांसाठी आम्ही प्रे करणार आणि सगळ्यांचं नवीन वर्ष खूप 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 मस्त जावं आणि जे जे इच्छा असते ते पूर्ण होवं.
हा दोन हजार चोवीस मध्ये काही तुमची मेहनत कमी पडली असेल तर ती दोन हजार पंचवीस मध्ये भरपूर मेहनत करा आणि तुमचे जे काही स्वप्न आहेत ते पूर्ण करा. तर आता मस्तपैकी केक आम्ही कटिंग केलेला आहे बघा.
<laughs> छोटूसा क्यूटचा केक.
तर आता केक खाऊन घेतो आणि डायरेक्टली आपण आता उज्जैनला Mahakal बाबाच्या नगरीमध्ये गेल्यावरती बोलूया, डायरेक्ट हॉटेलला गेल्यावरती. तर बोला सर्वांनी जय श्री Mahakal.
जय श्री Mahakal.
मित्रांनो फायनली आता आपण उज्जैनला पोहोचलो आहोत आणि आता हॉटेलमध्ये म्हणजे आम्ही ऑलरेडी बुकिंग करून ठेवली होती.
हो,
हे बघा इथे आलो,
कारण पूर्ण हॉटेल्स पूर्ण फुल आहेत, एक पण रूम नाही.
पूर्ण फुल आहेत.
बाहेर डायरेक्टली लिहिलंय की रूम खाली नाहीये.
हा
आणि जसं आपण स्टेशन वरती आलोय ना, तर सगळे बोलत होते की कुठेही मिळणार नाही रूम.
आणि एवढी गर्दी आहे ना, भरपूर गर्दी आहे. तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, नंतर तुम्हाला आम्ही दाखवणार.
हो,
सर्वात पहिले आपण रूम बुक केलेला आहे, तर पहिल्या रूममध्ये जाऊया, आंघोळ करूया, आणि मस्तपैकी रेडी होऊया आणि बाबांचं दर्शन घ्यायला जाऊया.
आणि बाबांचे दर्शन
तर हे बघा, इथे आपल्याला दादा भेटलेले आहेत, पुण्यावरून आलेत ना तुम्ही?
पुण्यावरून आलोय.
हा, पुण्यावर.
नाव काय तुमचं दादा?
राजेंद्र कापसे.
तुमचं दादा?
मी अशोक दिगंबर उनकुले, मी निवेदक आहे स्वतः. गेले पस्तीस वर्ष अँकरिंग करतो सिनेसृष्टीमध्ये, सगळ्या क्षेत्रामध्ये, चित्रपटात मी काम केलेलं आहे.
अच्छा अच्छा. हो हो. अरे वा, चित्रपटामध्ये पण काम केलंय. अरे वा वा वा.
सर्व साक्षी स्मिता पाटील बरोबर.
अच्छा अच्छा अच्छा. आणि तुम्ही जरा माझ्या युट्यूब फॅमिलीला सांगू शकता इथला महाकाल बाबाचा एक्सपिरियन्स, म्हणजे किती वर्षापासून येते आहे आणि किती वेळा आलात तुम्ही इथे?
मी आत्ता माझी चव्वेचाळीसवी वेळ आहे आणि माझ्या सर
अरे बापरे, बघा चव्वेचाळीस वी म्हणजे चव्वेचाळीस वेळा आलेत तुम्ही. एक्सपिरियन्स काय बोलताय?
आता आजची चव्वेचाळीसवी वेळ आहे.
आजची चव्वेचाळीस वी.
मी दर महिन्याला येतो, दर महिन्याला.
अच्छा अच्छा, दर महिन्याला येतात बघा. आणि मग एक्सपिरियन्स काय बोलताय, इथं आल्यावरती काय चेंजेस झालेत तुमच्यात?
मी माझा मित्र आहे, त्याची दुसरी वेळ आहे माझ्याबरोबर यायची.
हम्म. दुसरी वेळ. अच्छा अच्छा.
मी दर महिन्याला येतो.
हम्म.
माझ्या सर्व गोष्टी बाबांनी महाकालने पूर्ण केलेल्या आहेत.
हम्म. अच्छा.
आतमध्ये पाच सहा वेळा जल अभिषेक झालेला आहे.
जलाभिषेक सुद्धा झालेला आहे.
मी महाशिवरात्रीला, आता माझी तिसरी वेळ आहे परत पंच सव्वीस तारखेला फेब्रुवारीला यायची.
अच्छा अच्छा.
मी दर महाशिवरात्रीला येतो, अक्षय तृतीयाला येतो.
हम्म हम्म.
अत्यंत सुंदर सगळ्या गोष्टी पूर्ण होतात. माझं शून्यातून आता मी स्वतःचं घर बांधतोय आता मी स्वतः.
बघा, सांगितलेलं ना तुम्हाला महाकाल बाबा जे म्हणजे मी तुम्हाला आमचा एक्सपिरियन्स सांगतोय, म्हणजे जे तुम्हाला म्हणजे नशिबात नसेल ना ते सुद्धा मिळेल.
हो
तुम्ही फक्त इथं एकदा येऊन बघा, एक्सपिरियन्स घ्या. आता दादा जवळजवळ आता ही चव्वेचाळीस वाली चव्वेचाळीसवी फेरी आहे तुमची, आणि आपली जवळजवळ स्नेहा किती आता ही चौथी आहे, आमची चौथी आहे वर्षातून.
वेळ आहे. हो,
म्हणजे गेल्या वर्षापासून आपण स्टार्ट केलेलं आहे. गेल्या वर्षी आपण तीन वेळेला आलो आणि आज एक जानेवारी पहिला महाकाल बाबांचा आम्ही विचार केला दर्शन घेऊया, बाकीचं नंतर पुढे आपण हे करू. नवीन वर्षाची नवीन सुरुवात. Thank you, thank you so much. खूप छान वाटलं भेटून. Thank you, happy new year.
ठीक आहे.
चला, तर आता आम्ही तिघे पण रेडी झालोत महाकाल बाबांचं दर्शन घेण्यासाठी आता निघालोत. आणि तुम्हाला हे सांगून आश्चर्य वाटेल माहिती आहे का, आतापर्यंत म्हणजे एक तारीख पालटली पण नाही ना, आठ लाखाच्या वरती म्हणजे लोकांनी दर्शन घेतलेलं आहे.
हो ना, खरंच. आणि एवढी गर्दी आहे ना की फक्त आणि फक्त एकच गेट ओपन ठेवलेला आहे सगळ्यांसाठी.
हा,
आणि आज सगळं व्ही I P वगैरे सगळं बंद आहे, सगळे एकसारखेच बाबांचं दर्शन घेणार आहेत.
सर्व सर्व बंद आहे.
तर खूप छान वाटला.
हा, तर चला आता जाऊया आपण पण पटापट आणि महाकाल बाबांचं दर्शन घेऊया. तर बोला सर्वांनी Jai Shri Mahakal. आणि पब्लिक एवढी आली ना का भरपूर पब्लिक आहे. आणि जे जेवढे पण म्हणजे हॉटेल्स इथे आहेत ना राहण्यासाठी, स्टेसाठी, सर्वही बाहेर एकच बोर्ड लावलाय, हॉटेल सर्व भू म्हणजे फुल आहेत.
फुल आहेत, पूर्ण फुल आहेत. म्हणजे खूप लांब लांब तुम्हाला मिळतील. बाबा महाकालच्या मंदिराजवळून म्हणजे खूप कमी आहेत की तुम्हाला चान्सेस खूप कमी आहेत.
हा
तर जे कोणी येत असतील तर ते प्री बुकिंग करूनच या, नाहीतर मग इथे खूप ल- लांब लांब मिळणार, मग ते तुम्हाला चालत यायला लागणार सगळं.
हा, आम्ही चार दिवस अगोदर बुक केलेलं आहे. बघा गर्दी बघा.
भरपूर गर्दी आहे.
बोला महाकाल महाराज के.
बाबा बाबा एकदम फुल ऑन बाबाची बाबाची दर्शनासाठी गर्दी.
एवढी गर्दी, एवढी गर्दी, आपण तीन वेळा आलो पण एवढी गर्दी आज पण नव्हती बघितली ना.
हे बघा. हा खरंच किती वेळा आपण तीन वेळा, आता ही चौथी फेरी आहे. आजच्या दिवशी एवढी गर्दी दिसते ना, भरपूर आहे. तर आता जवळजवळ चार किलोमीटर आपल्याला लाईनला लागायचं आहे. म्हणजे सर्व गेट जेवढे पण गेट होते ना ते सर्व गेट बंद केलेले, फक्त एकच गेट दर्शनासाठी चालू ठेवलेलं आहे. तर हे बघा इथे भुट्टा आहे, मका, देसी मक्का आहे, देसी आहे ना.
ती मावशी नेहमी इथेच असते. हो, देसी मक्का.
हा कितीला एक आहे? कितने का एक आहे? वीस रुपयाला एक आहे. तर आता चाय पिऊन झालाय आणि मका पण घालाय. आणि बघा जाता जाता मी एक माल घेतली, ओरिजिनल नाही हा. तर कसं इकडे आल्यावरती थोडंसं फील येते ना मग.
असं करून करून घरात चार झाले.
<laughs> चार वेळा आलो तुला ना, ही जरा जास्त मोठीच घेतली आहे. इकडे राईट साईडला बघा Hari Siddhi माता मंदिर आहे. आपण संध्याकाळी यायचं ना आरतीला, एकदम भारी वाटते ना.
गुजबम्स येतात ते.
हा अघोरी बाबा चाललंय बघा.
वहिनी
बोलो Mahakal महाराज के. गर्दी बघा,
चार तास झाले.
एवढी गर्दी भक्तांची. फायनली चार तासानंतर बघा इथून आता आपली एंट्री होणार. Jai Shri Mahakal. फायनली आलो आपण. Jai Shri Mahakal. सर्वांनी दर्शन करा. दर्शन झालेलं आहे आणि पब्लिक बघा तरी पण जाण्याचं मन नाही करत पब्लिकचा ना स्नेहा.
तर खूप सुंदर असं दर्शन झालं बाबांचा. मन एकदम म्हणजे म्हणतो ना रडायला येते बघून बाबांची पिंडीला आपण जेव्हा बघतोय. आणि एवढी गर्दी होती, आपण सगळे पाच तास लाईन मध्ये उभे होतो, पण बाबांना जसं बघितलं ना की मन एकदम हे झाला आणि खूप छान वाटलं खरंच.
खरंच एवढा भारी वाटलं ना बाबांचं दर्शन घेऊन. म्हणजे पाच तास पाच तास लाईन मध्ये गेले.
काय माहिती एक वेगळंच फीलिंग होते.
पाच तासानंतर आम्हाला फक्त दर्शन भेटलं असेल ना तर दोन ते तीन ते दोन मिनिटाचा, पण ते दोन मिनिटं एवढे भारी होते ना बाबा बाबा.
हो, दोन मिनिटाचा बस. खरंच हा.
हा सानू काय, हा हे बघा सानूला चैन दिली बाबा महाकालनी ना. आता तुम्ही सर्वजण बाबा महाकालच्या शिखरचा तुम्ही दर्शन करताय बघा. बोला Jai Shri Mahakal.
आणि असं मान म्हणजे अशी मान्यता आहे की जर तुम्ही ज्योतिर्लिंगचे दर्शन नाही घेतले पण फक्त आणि फक्त शिखरचे जरी दर्शन घेतले ना तर तुम्हाला तेवढंच पुण्य मिळणार.
हा हे मान्य याच्यामध्ये लिहिलेलं आहे शिव शिवपुराणमध्ये.
हो, हा पुराणमध्ये. हो,
दर्शन करून जाणाऱ्या भक्तांची गर्दी बघा.
हलका फुलका नाश्ता केला आणि डायरेक्ट रूमवरती आलो, कारण थंडी भरपूर लागत होती. आता मी कपडे पण चेंज केला, हुडी घातली आणि आता आम्ही चाललो Shipra नदीवरती ना, रामघाट.
Shipra नदीवरती, हा रामघाटवरती जाऊया, आरती करूया आणि त्याच्यानंतर मग हरिसिद्धी माताची आरती अटेंड करूया.
मग नंतर संध्याकाळी जेवायला नाही नाही दुसरी कुठेतरी बाहेर, जेणेकरून आपले व्हिडिओ बघतील आपली यूट्यूब फॅमिली, तर त्यांना एक
हा हॉटेलमध्ये जाऊया, बघूया कुठेतरी मग
अपना स्वीट
आयडिया पण भेटेल. आपण हॉटेल शेअर करू. नेहमी आपण स्वीट नाही, आता आपण वेगळा काहीतरी ट्राय करू.
काहीतरी चेंज करूया. हा
अपना स्वीट्स मध्ये काहीतरी दुसरा वेगळा मी काहीतरी बघितलेला, लाईनी मध्ये काहीतरी ठेवलंय ते लोक.
नाही काहीतरी दुसरं आणखीन बघू ना, हॉटेल भरपूर हॉटेल आहेत.
हा.
एक्सपिरियन्स नवीन नवीन घ्यायचा, वेगवेगळ्या हॉटेलचं जेवण ट्राय करायचं.
सानूला क्लिप आता खूप लोक मला बोलतात की सानूला क्लिप घेऊन का नाही लावत, पण ती अजिबात लावत नाही.
हा
बघा तिला बोले क्लिप्स लाव, कोणी नको, मम्मानी जसं ठेवलं तसं पाहिजे.
हम्म. आणि इकडे थंडी किती लागते बाबा बाबा, सकाळी तर धुका एवढा ना का समोरचा काय दिसत नव्हता. तर आम्ही थोडं आता लवकर का चाललोय, कारण लास्ट टाइम आपण कसं म्हणजे तीन वेळेला आपण महाकाल बाबांचं दर्शन घ्यायला आलो होतो, तेव्हा Shipra नदीवरती गेलो होतो. पण तेव्हा कसं सात वाजता आरती घ्यायची, पण आता कसं झालंय माहितीये का, आता रात्र पण लवकर होतोय. तर आम्हाला असं वाटतंय का सनसेट जर लवकर होते म्हणजे कालोख होणार, तर लवकर आरती घेत असणार, म्हणून आपण जरा वेळेवरती जाऊया ना. आणि ही जी गर्दी तुम्हाला दिसते ना, ही तुम्हाला एनी टाइम दिसेल हा गर्दी. पण आता कसा नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे तर जास्तच गर्दी आहे एकदम. म्हणजे तीन वेळेला आलो एवढं कधी लाईनमध्ये महाकाल बाबांच्या म्हणजे दर्शनासाठी उभं नव्हतं राहिलो, पाच तास गेले, पाच तासानंतर आपल्याला दर्शन भेटला.
पण लवकर आलो.
ही बघा बाबा बाबा गर्दी बघा किती आहे, पण भारी वाटते ना स्नेहा, मस्त वाटते. आणि जेव्हा बिवायचं इकडे ना काहीच टेन्शन नाही, म्हणजे तुम्हाला ना तीस रुपयापासून आलूचा पराठा, पुन्हा पालकचा पराठा, म्हणजे जेवढ्या भाज्या आहेत ना त्यांचा तुम्हाला पराठे इथे अवेलेबल भेटेल, ते पण मस्तपैकी घीमध्ये बनवून देतात. तर नक्की ट्राय करा.
तुम्हाला जर थाळी वगैरे ट्राय करायची तर तुम्ही पंजाबी थाळी पण ट्राय करू शकता. आणि जर तुम्हाला चांगल्या हॉटेलमध्ये जाऊन जेवायचे ते पण ऑप्शन आहे.
हा हा हो
ॲक्च्युली या साईडला आपण आलो ना की मला अयोध्याची आठवण, ते
हा सेम असंच आहे ना. आणि जेव्हा बघ आपण तिथे त्या साईडला जातो गडी हनुमानचा कसं तसाच वाटत ना.
हनुमानगडी सेम तसंच वाटतं, कारण त्या टाइमला अशीच गर्दी होती तिथे.
हा आणि बघा इथे श्रीराम मंदिर धर्मशाला.
धर्मशाला पण आहे.
हा यावेळी स्नेहा ना आपण रबडी ट्राय करू हा, कारण लास्ट टाइम आपण म्हणजे आपल्या युट्यूब फॅमिलीला सांगितला तर भरपूर जणांनी कमेंट केलं का करा ट्राय म्हणून, खूप छान असते, पण त्यावेळेस आम्हाला टाइम नाही भेटला.
आणि गरमीमध्ये आलेलो आपण, थंडी सीझन.
नानखटाई हा तरी पण आपण ट्राय करू ना. तर आता आम्ही Shipra नदीवरती आलो. स्नेहानी येता येता साबुदाणा तिला आवडला म्हणून, हा खूप टेस्टी आहे.
साबुदाणा वडा घेतलाय, खूप टेस्टी आहे.
ही बघा ही Shipra Nadi आहे. सर्व आरतीची तयारी चालू आहे.
जय जय महादेव. तर आता आम्ही Shipra नदीवरती आरती घेतली आणि आता आम्ही चाललो हरिसिद्धी माताची आरती अटेंड करायला. तर हे बघा इथे आता आम्ही बसलो आरतीसाठी, हरिसिद्धी माताच्या आरतीसाठी. हे बघा हा समोर मंदिर आहे आणि इथे ना दीप पण हे करतात, म्हणजे जाळतात.
श्रद्धालुओं का ध्यान दें, भीड़ में जेब कतरों से सावधान रहें।
तर हे बघा इथे दुसरं काय बोलत स्नेहा, काय बोलतात त्यांना?
अपने सामान की स्वयं सुरक्षा रखें।
दीप दीप प्रज्वलित करतात असं बोलतात आपण.
अच्छा, तर मला माहित नव्हता, स्नेहाला माहित होता म्हणून स्नेहाने सांगितलं.
अपना सामान किसी अनजान व्यक्ति के सुपुर्द न सौंपें।
प्रज्वलित.
प्रज्वलित, दीप प्रज्वलित.
माता बहनें चेन, पर्स, मंगलसूत्र, मोबाइल, इन चीजों का ध्यान रखें।
अच्छा, आणि इथे जी म्हणजे आरती होते ना, म्हणजे आम्ही कसं तुम्हाला बोलतोय, तुम्ही जर महाकाल बाबांची भस्म आरती घेतली नाही तर काहीच नाही घेतला, तसे इथे पण हरिसिद्धी माताची जर तुम्ही आरती नाही घेतली तर काहीच नाही घेतणार.
दर्शन करते समय मोबाइल ना चलाएं।
एवढा भारी फील आहे ना, अंगावरती काटे उभे राहतात, एवढा भारी वाटते ना.
मंदिर परिसर में किसी भी प्रकार की गंदगी ना करें।
तर
हा, खरंच खूप छान.
पूरा किसी नहीं जाने।
आता तो फील आम्ही पुन्हा एकदा घेणार आहोत. तर चला कंटिन्यू राहा, आता तुम्हाला पण हरिसिद्धी माताची आरती दाखवतो.
भीड़ में छोटे बच्चों के हाथ पकड़कर रखें।
तर आता आम्ही हॉटेलमध्ये आहोत. सानू सिंचन बघते आणि म्हणजे आता जेवायचा आम्ही प्लॅन काय केलेला का बाहेर जाऊया, पण थंडी एवढी आहे ना का बाहेर जायची हिंमत नाही.
हम्म. खूप जास्त आहे. आता तर रबडीचा पण प्लॅन केला तर बघू होतोय का नाही, कारण खूप थंडी आहे.
आता बारा डिग्री उतरला, आता किती वाजले, किती तरी पण साडेसात आठ वाजले असतील, हा, पावणे नऊ पावणे नऊ वाजले आणि आणखीन बाराच्या नंतर तर नऊ डिग्रीवरती जाते ना.
हो, उतरला. आठ वाजले, पावणे नऊ वाजले बघता बघता. हो, खाली जाणार आहे. हो,
तर आता आम्ही हॉटेलमधून जेवण पण मागवलंय, तसं पण दुपारी मागवलेलं मस्त होतं ना, टेस्टी होता.
छान होता म्हणून आता आपण हॉटेलमध्येच मागवलं. बघ भेंडीची क्वांटिटी बघा.
तर हे बघा जेवायला, तर जेवायला बघा भेंडी भेंडी मागवले, तीन रोटी आणि हे काय व्हेज पुलाव.
थांब थांब थांब, क्वांटिटी बघा भेंडीची. व्हेज पुलाव मागवला,
इथे काय आहे?
पापड.
हा पापड.
ठीक आहे, तर या सर्वांनी जेवायला महाकाल बाबांच्या नगरीमध्ये आज जेवायला बसलोय आम्ही.
कशाला असं नाही, असं कसं काय खाणार एवढी कुरकुरी?
बस हा कुरकुरी कुरकुरी.
कुरकुरीच होते ना, कुरकुरीच बोललो आपण.
हम्म, एकदम फ्राय करून दिला, डीप फ्राय. तुम्हाला आवडेल बघा ना. सानू घ्या अजून, सानूला भरपूर आवडतं.
आणि ते पापड आणि व्हेज पुलाव, कांदा, लिंबू, मीठ. तर चला या सर्वांनी जेवायला, आता आम्ही जेवून घेतो. तर आता आमचं जेवण पण झालंय आणि जेवणाबद्दल बोलायचं ना, मस्तपैकी जेवण आहे, टेस्टी जेवण आहे.
हो, खूप छान होता. सानू पण जेवली मस्त आणि आम्ही पण जेवलो, कारण आम्ही दुपारी पण मागवलेलं सानूसाठी, तर खरंच खूप छान होता.
हम्म.
आणि जर आपण आम्ही खूप वेळा म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवलं अपना स्वीट्स म्हणून, पण आज आम्ही विचार केला काहीतरी अलग काहीतरी ट्राय करूया, काय नेहमी तिथे जायला पाहिजे ना असा, कारण त्यांचं कसं प्रत्येक डिशमध्ये ना थोडंसं साखर असते आणि तूप असते, तूप आणि शेंगदाण्याचं तेल असतं, तर थोडासा चेंजेस.
हा हा बरोबर. हा आणि बाहेर थंडी पण भरपूर आहे, तर बाहेर जाता नाही आलं आम्हाला जेवायला.
हा, आम्ही डायरेक्टली दर्शन वगैरे करून आरती वगैरे अटेंड करून डायरेक्टली घरी आलो, म्हणजे हॉटेलमध्ये आलो आणि बोललो इथेच जेवूया, भरपूर थंडी आहे.
आणि हा आणि जेवण मस्त होता. आणि आता आपण ब्लॉगला एंड करूया, नाहीतर ब्लॉग ऑलरेडी मला असं वाटतंय का मोठा झाला असेल, आणखीन मोठा झाला तर मग तुम्ही तेवढा म्हणजे बघणार पण नाही.
इंटरेस्ट नाही देत कोण.
हा तर आता आपण ब्लॉगला एंड करूया.
हा बरोबर,
ओव्हरऑल हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये Jai Shri Mahakal नक्की लिहा.
नक्कीच लिहा. हो,
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.